लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली असताना एका नवख्या आय एस अधिकाऱ्याची नियुक्ती त्याच्याच गृह जिल्ह्यात केल्याने आता ही नियुक्ती वादात सापडली आहे या नियुक्तीमुळे आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांवर प्रभाव पडू शकतो अशा आशयाची तक्रार आता विरोधकांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे दोन हजार वीसच्या बॅचने बॅचचे आय ए एस अधिकारी विशाल नरवाडे हे बुलढाणा जिल्ह्यातील धाड या गावचे रहिवासी आहेत मात्र एन निवडणुकीच्या काळात म्हणजे एक महिन्यापूर्वीच आय विशाल नरवाडे यांची बदली बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर करण्यात आली तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला आणि त्याच्या स्वतःच्या जिल्ह्यात निवडणूक काळात नियुक्ती देण्यात येत नसते असा सक्त नियम असूनही मात्र विशाल नरवाडे यांची नियुक्ती निवडणुकीच्या तोंडावरच देण्यात आल्याने आता वादाला तोंड फुटला आहे त्यामुळे विशाल नरवाडे यांची बदली करण्यात यावी अशी मागणी आता राष्ट्रीय आझाद हिंद संघटना व विरोधकांनी केली आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता राजू वाढे बुलढाणा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय निवडणूक आयोग दिल्ली यांनी संपूर्ण राज्यांना स्थानिक रहिवाशी असलेल्या आयपीएस आयएस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे निर्देश तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिलेले आहेत त्यामध्ये कुठेही पळवाटा राहता काम नाही स्थानिक जिल्ह्याच्या सुद्धा कुठे बदली करता कामा नये एवढे स्पष्ट निर्देश आहेत त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातले कर्तव्य अधिकारी नरवाडे साहेब जिल्हा परिषदचे शिव आहेत त्यांचे वडील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत असे असताना त्याचा प्रभाव स्थानिक मतदानावर पडू शकतो देशातली सर्वात मोठी लोकशाहीची प्रक्रिया राबवणारी लोकसभेची निवडणूक आहे त्याच्यावर यांच्या पदाचा आणि इथं स्थानिक रहिवाशी असल्याचा कोणताही प्रभाव पडू नये यासाठी आम्ही भारतीय निवडणूक आयोग महाराष्ट्र निवडणूक आयोग मुख्यमंत्री यांच्याकडं त्यांची बदली करण्यात यावी ही एक संविधानिक मागणी केलेली आहे लवकरच त्यांची बदली होईल अन्यथा आम्हाला नायला असतो आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल जेणेकरून आमच्या जिल्ह्याचं नाव खराब होता कामाने आमच्या अधिकाऱ्याचं नाव खराब होता कामाने यासाठी आम्ही ही मागणी करतो